डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. केडगावच्या उदयनराजे नगर येथे विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं महाशिवरात्री निमित्तानं सप्ताहाचं आयोजन केलं गेलंय. सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी हिंदू धर्मभूषण हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे यांचं कीर्तन झालं. शाळेत मुलांनी टिळा लावून गेलं पाहिजे. शाळेत पिऊन आलेला शिक्षक चालतो, मग विद्यार्थी टिळा लावून आलेला का चालत नाही? ही आपली संस्कृती आहे. हिंदुत्वाचं काम करण्यासाठी हा सुवर्ण काळ आलाय. या अगोदर कधीच आला नव्हता. आपल्याला हिंदू धर्माचं काम जर वाढवता येत नसेल तर आपल्यासारखे आपणच दरिद्री असल्याचं हरिभक्तपरायण भंडारे महाराजांनी म्हटलंय.
आपण इतकं सकारात्मक असलं पाहिजे, तर नकारात्मक विचारच करायचा नाही. सकारात्मक काय करता येईल अजून धर्म. अहो एका माणसाने टिळा लावला, झाला तुमचा धर्म सुरक्षित. पोरांना मी सांगतो शाळेत टिळा लावून जा बिंदास. मॅडम जर म्हटली ना टिळा लावून का आला, तिला माहिती पिऊन आलेला शिक्षक चालतो, टिळा लावून आलेला विद्यार्थी नाही चालत का? अरे चार तीन महिन्यापूर्वी पिलेला शिक्षकाचा व्हिडिओ व्हायरल झाला. कोणतरी शूटिंग काढायला लागलं तर म्हटलं काढा, मला लागतीच, मी करू काय? ते टेबल त्याने ते डस्टर ठेवायचे टेबलवर ते पॅक बनवित होतं. आले का ते व्हिडिओज तुमच्याकडे? नाही आला, पाठवतो मी तुला. हिंदुस्थानात जन्माला आलेल्या पोरांनी टिळा नाही लावायचा, मग कुठल्या जन्माला आलेल्या पोरांनी लावायचा? ती इथली संस्कृती आहे, ती इथली परंपरा आहे. आणि तरी जर मॅडम ऐकत नसेल तर म्हणायचं पंतप्रधानाचा पुस. मग ती म्हणाला आता कुठं जाऊ उंटाचा पा मुक्का घ्यायला मी? नसल पंतप्रधानाचं पुसतायत तर म्हणा उपमुख्यमंत्र्याचा पुस. काळ सोनेरी आलाय. हिंदुत्वाचं धर्माचं काम करण्यासाठी इतका सुवर्ण काळ याच्या अगोदर कधीच नव्हता. आणि आता जर आपल्याला काम वाढवता येत नसेल तर आपल्यासारखे दरिद्री आपणच आहे. सोंगणीचा काळ आहे हा, सोंगणीचा. जुन्यांनी पेरलं, त्यांनी वनवास काढला आणि आज सोनेरी दिवस आले. आता फक्त हिंदू बांधवांनी म्हणायचं नाही मोदी बघून घेईल, शाह बघून घेईल, फडणवीस बघून घेतील, शिंदे साहेब बघून घेतील, मग आपल्याला कायला काढलं? सगळं त्यांनी जर बघून घ्यायचंय, तू पण एखादी गाडी अडव ना गाईंची राव.
तू पण एखादं अतिक्रमण हटवायला होय ना राव पुढं, तू पण एखादं लवजिहादचं प्रकरण हाताळा ना बिंदा, सगळे तुझ्या सोबत आहे ना. काही झालं लावा राणे साहेबांना, काही झालं करा फडणवीस साहेबांना मेल, काही झालं सांगा शिंदे साहेबांच्या पीएला. मग आपण काय करायचंय? आपण काहीच नाही करायचं. मग शिवराय जन्माला यावे पण कोणाच्या घरात? दुसऱ्याच्या घरात, आमच्या घरात नको. ही भावना बदलावी लागेल, सगळ्यांना सक्रिय व्हावं लागेल, सहकार्य करावं लागेल. मागच्या पिढीमध्ये साधू संतांनी जर काय केलं, ज्ञानेश्वर महाराजांनी काय केलं, जयाने घातली मुक्तीची गवांदी, मेळविली मांदी वैष्णवांची. त्यांनी एक वैष्णवांची, आज ज्ञानेश्वरी का जिवंत आहे तुम्हाला माहित आहे? माऊली फक्त लिहून मोकळे नाही झाले, तिचे पारायण करणारे वारकरी सुद्धा माऊलींनी घडवले. नाही तर त्या काळात अनेकांनी लिहिलं, जसे आता आपण रील बनवतो ना तसे त्या काळात लोक पुस्तकं लिहायचे, पण गेले काळाच्या पडद्याआड बाकीच्यांचे. पण माऊलींची ज्ञानेश्वरी टिकते ना, त्यांनी एक समुदाय उभा केला त्या मार्गाने जाणारा, त्यांनी एक फौज उभी केली त्यांची स्वतंत्र, त्यामुळे ते टिकलं. आपण आपला विचार वाढवला पाहिजे, पेरला पाहिजे, त्याचा त्याच्याबद्दल सकारात्मक राहिलं पाहिजे. आता मुलींना मागच्या मागच्या काळातल्या ज्या महिला होत्या त्या जीवनाचा आनंद घेत नव्हत्या का? घ्यायच्या ना, पण सोमवारी शंकराला पाणी व्हायला पण जात होत्या, शुक्रवारचं एखादं व्रत पण करत होत्या, एखादा उपवास पण करत होत्या. हल्लीच्या पोरीला उपवास नकोय, व्रत नकोय, शिवलिंगाला पाणी नकोय, नुसतं उवा आणटवा मामा.
तर काल सायंकाळी निवृत्ती महाराज इंदोरीकर यांचीही कीर्तन सेवा पार पडली. यावेळी विश्वेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते, सचिन बडे, हरिभक्तपरायण रामदास महाराज क्षीरसागर, राहुल जाधव, महेश वाळके, संतोष उरमुडे, मच्छिंद्र भांबरे, मयूर भोसले, महेश घोडके, सोमनाथ सातपुते यांसह भक्तजन मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दुर्जनांच्या.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.